रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघा, आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा विराजमान आहेत आणि अर्थात बाप्पांचे दिवस हे दहा दिवस कसे जातात हे कळत सुद्धा नाही. अगदी अनंत चतुर्दशीला अगदी पाचच दिवस राहिलेले आहेत. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे जे विवाह इच्छुक मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी आहे. अतिशय सुंदर असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, या दहा दिवसांमध्ये तुम्ही जेवढीही बाप्पांची सेवा करता, जेही बाप्पाच्या इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय सेवा केले असतील तर बाप्पा ती इच्छा पूर्ण नक्की करतात असे खूप भक्तांना अनुभव आहे. आणि बघा, आत्ताचा जो उपाय आहे तो विवाह इच्छुक मुली मुलींसाठी आहे. तर सगळ्यात आधी बघा, हा उपाय ज्यांना लग्न करायचं आहे म्हणजे त्या मुलाने किंवा त्या मुलीनेच करायचा आहे. आई वडिलांनी, भाऊ बहीण त्यांच्यासाठी दुसऱ्या कुणीही हा उपाय करू शकत नाही. स्वतःसाठीच, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनी स्वतःसाठीच हा उपाय करायचा आहे. <coughs> सॉरी. तर बघा, तुम्हाला काय करायचं. आणि बघा, हा उपाय काय दररोज वगैरे करायचा नाही. आता अनंत चतुर्दशीला पाचच दिवस राहिलेले आहेत, तर या पाच दिवसांमध्ये कधीही एक दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. अर्थात उपाय सकाळीच करायचा आहे. आता बघा, त्यासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ, लाल रंगाचे आणि पिवळ्या रंगाच्या अक्षदा तुम्हाला बनवून घ्यायच्या आहेत. आता बघा, काही जण म्हणतील की फूड कलर वापरला तरीही चालतो, लाल आणि पिवळा. मात्र मी तुम्हाला सांगेल की तुम्ही कुंकवा कुंकवाचं पाणी करा आणि त्याने <clears throat> लाल अक्षदा वाटीभर तयार करा आणि थोडं हळदीचं पाणी करा आणि त्याने पिवळ्या अक्षदा तयार करा. आणि ह्या जवळजवळ अशा चांगल्या वाटीभर मुठभर अशा चांगल्या अक्षदा तुम्ही तयार करून घ्या. दोन्ही तुम्हाला मिक्स करायच्या आहेत. मात्र बघा, ह्या वाळवून घ्यायच्या आहेत, तशाच ओल्या तुम्हाला वापरायच्या नाही आहेत, चांगल्या वाळवू द्यायच्या आहेत. ह्या बघा, तुम्ही हळदीच्या पाण्याच्या आणि कुंकवाच्या पाण्याच्या अशा लाल आणि पिवळ्या अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत. आता बघा, जेव्हा <coughs> अर्थात सकाळी आपल्याला आपल्या बाप्पांच्या समोरच बसायचं आहे. बघा, तुमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना झालेली असेल तर तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर तिथेच बसून करू शकता, किंवा मग तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना नसेल तर तुम्ही देवघरामध्ये देवघराच्या समोर बसून देखील करू शकता, कारण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाप्पा हा असतोच. त्याचबरोबर जर कुणाचा म्हणजे पाच दिवसांचा असतो, दीड दिवसांचा असतो, त्यांचं जर गणपती विसर्जन झालं असेल तर त्यांनी देखील हा देवघरासमोर बसून केला तरीही चालेल. आता बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं असतं, उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं, हळदी, कुंकू, अक्षद आणि फूल घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, तुमचं नाव सांगायचं आहे आणि गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहित नसेल तर कश्यप म्हणायचं आहे. बघा, नाव तुमचं जे काय एक्स वाय झेड, मी कश्यप गोत्रातली. आता बघा, तुम्हाला संपूर्ण बाप्पांसोबत स्पष्टपणे बोलायचं आहे. हातामध्ये दोन पळी पाणी, हळदी, कुंकू, अक्षत, फूल आहे आणि तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. हे बाप्पा, हे गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी तुझ्या आगमनाच्या आधी माझ्या घरामध्ये मंगल कार्य होऊ दे आणि मी आज जी सेवा, जो उपासना तुझ्यासाठी करत आहे ती पूर्ण सफल होऊ देत आणि तू माझी जी इच्छा आहे ती पूर्ण कर. माझ्या घरात येत्या वर्षात मंगल कार्य घडू दे आणि तुम्हाला जो काही म्हणजे अर्थात आपल्याला फक्त जोडीदारच नाही तर तो योग्य असं असा जोडीदार मला मिळू दे, असं तुम्हाला स्पष्टपणे तुमच्या मनातली जी भावना आहे ती बाप्पांसमोर अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये बोलून दाखवायची आहे. <clears throat> आपलं नाव सांगायचं आहे आणि बघा तुम्ही दिवस, वार, वेळ देखील सांगू शकता बाप्पांना की तुम्ही कधी करत आहात, कशासाठी, असं संपूर्ण आपल्याला ते बोलायचं आहे. आणि माझ्या घरात मंगल कार्य या एक वर्षात घडू दे असं तुम्हाला मनाभावापासून बघा कुठलाही उपाय असो, कुठलीही सेवा असो, ती जेवढी मनाभावापासून केली तेवढी ती सफल लवकर होते. तर त्यामुळे कुठलीही तुम्ही मनामध्ये शंका कुशंका न ठेवता तुम्हाला संकल्प अगदी अंतःकरणापासून बोलायचा आहे आणि हा जो संकल्प आहे तो तुम्हाला नंतर तामणामध्ये सोडायचा आहे. त्यानंतर बघा तुम्ही ज्या लाल आणि पिवळ्या केलेल्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना हे गणपती बाप्पा, मी जशा तुझ्या डोक्यावरती अक्षदा अर्पण करते आहे तशाच अक्षदा लवकरात लवकर माझ्या डोक्यावर देखील पडू दे अशी मनाभावापासून आपल्या घरातल्याच गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आता बघा अक्षदा वाटीभर यासाठी सांगितल्या कारण आपल्याला अकरा गणपती करायचे असतात. आता बघा एक गणपती तर आपल्या घरातलाच झाला, आता राहिले दहा गणपती. तर दहा गणपती तुम्हाला मंडळाचे, सार्वजनिक मंडळाचे तुम्हाला गणपती घ्यायचे आहेत. आणि आता बघा मूर्त्या मोठ्या मोठ्या असतात, आपल्याला जवळ जाता येत नाही, त्यामुळे खालूनच तुम्हाला त्या अक्षदा टाकायच्या असतात. हे बघा डोक्यावर आपल्या घरातल्या गणपतीच्या टाकायच्या आणि तिथं गेल्यावर जेव्हा तुम्ही अक्षदा टाकणार, भाव आणि इच्छा स्वच्छ आणि निर्मळ असली ना की ती बाप्पापर्यंत बरोबर पोहोचते. त्यामुळे त्या डोक्यावर पडत नाहीयेत म्हणून मनामध्ये शंका येऊ द्यायची नाही, त्या तुम्ही तशाच टाकायच्या. आणि प्रत्येक वेळी टाकताना एकच प्रार्थना करायची, बाप्पा तुझ्या डोक्यावर जशा अक्षदा मी टाकल्या आहेत तशाच अक्षदा येत्या या वर्षाच्या आत माझ्या डोक्यावर देखील पडू दे, अशी तुम्हाला मना मनाभावापासून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला दहा गणपती, घरातला एक आणि मंडळांचे दहा असे अकराच गणपती करायचे आहे. एक करू का, चार करू का, तीन करू का, नाही, अकरा म्हणजे अकराच गणपतींना तुम्हाला अक्षदा <clears throat> अर्पण करायचे आहे. म्हणून सांगितलं की वाटीभर <coughs> सॉरी वाटीभर जास्त घ्या की म्हणजे अकरा गणपतींना व्यवस्थित पुरतील अशा.
तर बघा, आता तुमच्या घरामध्ये या दहा दिवसांमध्ये बाप्पा बसला नाही, घरामध्ये सूतक होतं, त्याचबरोबर काही अडचण होती म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये बाप्पा बसला नाही, तर ह्या दहा दिवसांच्या नंतर तुम्ही कधी सेवा करू शकता का? तर बघा, तुम्ही संकष्ट चतुर्थीला ही सेवा करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जो उपाय करत असतो तो गुप्त स्वरूपाचा असतो आणि गुप्त उपाय कधीही आपल्याला कुणाला <clears throat> सांगता येत नाही. तर बघा, तुम्ही जर असं म्हटलं की ह्या दहा दिवसांमध्ये आणि नंतर आम्ही करतो, तर कसं होईल ना, तुम्हाला दहा घरं शोधावे लागतील. तुमचं एक घर आणि बाकीचे दहा घरं म्हणजे अकरा घरं घ्यावे लागतील. तर त्या प्रत्येकाला तुम्हाला सांगावं लागेल तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात, का करत आहात. म्हणून सांगते, बाप्पांचे पाच दिवसच उरलेले आहेत अनंत चतुर्दशीला, तर तुम्ही या पाच दिवसात कधीही एक दिवस हा उपाय करा. म्हणजे नंतर मग कुणाच्या घरी जाऊन त्यांना तुम्हाला सगळं एक्सप्लेन करण्याची गरज नाही, त्यांना सगळं सांगण्याची गरज नाही. आणि जोही उपाय आपण करत असतो ना, तो कुणालाही न सांगता फक्त स्वतःच्या मनामध्ये भावना, श्रद्धा आणि विश्वास ठेवून केला ना, तर तो लवकर पूर्ण होतो. त्यामुळे बघा, आता असं खूप जणांचं असंही म्हणणं असतं की आम्ही दहा दिवसामध्ये चालत नाही, मग नंतर आम्ही करतो चतुर्थीला वगैरे, तर मग आम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन हे अर्पण करतो. पण बघा, शेवटी तुमची इच्छा, पण हा जो उपाय आहे हा दहा दिवसांमध्ये खूप जास्त फलदायी ठरतो. त्यामुळे येत्या अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. तुम्हाला योग्य असा, तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार नक्की मिळेल. आणि बघा, तुम्हाला अजून एक सांगते की एवढे आता कसं आहे, घरामध्ये दहा दिवसांमध्ये गणपती नाहीच आहे आणि करताच आला नाही आहे आणि या दहा दिवसात होतच नाहीये उपाय, तर मग तुम्ही <coughs> एखाद्या चतुर्थीला दहा मंदिरं घ्या. <coughs> एक तर आपल्या घरातलाच असतो, दहा मंदिरं घ्या. म्हणजे कसं कुणाच्या घरी जाऊन त्यांना सगळं एक्सप्लेन करणं, सांगत बसणं, यापेक्षा तुम्ही दहा मंदिरं गणपती बाप्पांचे शोधले, तुम्हाला वेळ लागेल, त्रास होईल थोडासा, पण बघा आपला उपाय हा गुप्त राहील आणि तो कुणाला कळणार नाही. आणि कसं दहा घरं घेतले तर प्रत्येक घरी तुम्हाला सांगावंच लागतं, कितीही जवळचं असलं तरी का करतोय आणि कशासाठी करतोय, चौकशा करणारे तर लोक खूप असतात. त्याच्यामुळं मी असं म्हणते की ह्या आत्ता या दिवसातच करा. नाहीच या दिवसात करणं जमलं तर तुम्ही <clears throat> दहा नंतर चतुर्थ <coughs> चतुर्थीला दहा मंदिरं तुम्ही शोधा आणि त्या दहा मंदिरांमध्ये जाऊन तुम्ही ह्या अर्पण करू शकता. मात्र दहा दिवसांमध्ये केलेला उपाय, दहा दिवसांमध्ये केलेली सेवा ही खूप प्रभावशाली असते. तर तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आणि बघा, जर तुम्ही आणि जर तुम्ही आता करत असाल तर हरकतच नाही, दहा मंडळ तर इझिली मिळून जातात, कारण भरपूर ठिकाणी बाप्पा बसलेला असतो आणि तिथे तुम्हाला कोणी विचारणारही नसतो आणि काही सांगायची गरजही पडत नाही. <clears throat> तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.